आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिकच्या उच्चभ्रू मोठ्या मॉलजवळ काल मोठ्या प्रमाणात सणानिमित्त गर्दी होती. त्या ठिकाणी एका युवकाने हिंदू संस्कृती टिकावी, हिंदूंनी हिंदू धर्मांचे सण जपावे म्हणून एका उच्चभ्रू मॉलजवळ हिंदूंचा आवडता वासुदेव यांचे दर्शन घडवत अनेकांचे मन जिंकून घेण्याचा प्रयत्न केला. शिवरायांच्या काळात देखील वासुदेवाला मोठ्या प्रमाणात महत्त्व होतं. तेच महत्त्व पुन्हा एकदा प्राप्त करून देण्याचे काम विशेष कालच्या दिवशी एका तरुणाने करून दिलं. या तरुणासोबत सेल्फी व्हिडिओ घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली.
संदेश देण्यामागचं कारण म्हणजे आता आम्ही जेव्हा शाळेत होतो तेव्हा आम्हाला वासुदेव म्हणजे माहीत नव्हतं, पण आम्ही जेव्हा शाळेत जायचो ना तेव्हा फक्त एक माणूस असा वेशभूषा घेऊन तो दिसायचा. पण आता हल्ली असं झालं की आम्ही कॉलेजला जातो तर ते आम्हाला दिसत नाही. पुढचे जे युथ येणार आहे तर त्यांना कदाचित शाळेत जाताना हे दृश्य दिसणार नाही आणि ते फोटोतून समजण्यासारखं नाही, कारण आम्हाला आत्ता पूर्ण वासुदेवाबद्दल माहिती नाही. पण आम्ही जे अनुभवायचो ना तर त्याचं गीत राहायचं काहीतरी, त्या आपल्याला तेव्हा पण नव्हतं समजत कारण तेव्हा आम्ही लहान होतो. पण आता ते गीत वगैरे ऐकतो ना यूट्यूबला कुठे, तर त्यात काहीतरी बोध राहतो की ते जे गाणं म्हणायचं ना त्यामागं काहीतरी एक जीवनात कुठली तरी गोष्ट करण्याचा किंवा आपण जे करतो ते संदेश त्यातून भेटायचे. ते फक्त एक हायलाईट करायचं की ते पण आपल्या मुलांना दाखवा, नाही का, म्हणजे ट्रेंडनुसार चाला, पण मग आपली जी माती आहे, आपली जी संस्कृती ती कुठेतरी हरवते, तिथं पण थोडंसं लक्ष.
एक भारतीय संस्कृती म्हणून आता हा एक संदेश देण्याचा प्रयत्न करताय का?
हो नक्की. म्हणजे धर्म वगैरे या गोष्टी सगळ्याच आपण जपल्या पाहिजे, पण त्यासोबत आपलं पण जे काही हरवतंय ना ते पुढे नेलं पाहिजे असं.
आज क्रिसमस आहे आणि क्रिसमसच्या दिवशी आपण एक वासुदेव म्हणून या ठिकाणी आलात, काय सांगाल?
हो, कारण पाहायला गेलं तर हा आपला मराठी लोकांचा सांताच आहे. जो गिफ्ट नाही देत पण तो जो शब्द सांगतो ना ते एका गिफ्टपेक्षा पण व्हॅल्युएबल आहे कुठेतरी.
काय नाव तुमचं?
माझं नाव साहिल सुभाष रणदे.
आपण आता फ्री ऑफ कॉस्ट करताय का बिग बाजार?
नाही, फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे आम्हाला ॲक्च्युली परमिशन नाही दिली त्यांनी, आम्ही मध्ये जाणार होतो. ॲक्च्युली आपण जे चांगलं काम करायला जातो ना तर तिथे बऱ्याच गोष्टी तिथे अडतात, कारण सगळ्यांना ट्रेंड जे असतं ना फॅन्सी, त्या गोष्टीला पहिले परमिशन भेटते. हेच जर आम्हाला सॉन्ग म्हणायचं असेल, डान्स करायचा असेल तर त्यांनी पहिले आम्हाला प्रेफरन्स दिला असेल, पण या गोष्टीसाठी आम्हाला परमिशन नाही दिली, आम्ही डायरेक्ट उभं.
D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.